चांदूरबाजार गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. हिरवीच साडी हिरवीच चोळी घालून आली. हिरवीच साडी हिरवीच चोळी घालून आली. कशी निघाली थाटात बाई बाई, कशी निघाली थाटात. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. कुरळ केस मोकळी वेणी, कुरळ केस मोकळी वेणी, आली बाई नाचत नाचत, आली बाई नाचत नाचत, आली बाई नाचत नाचत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नऊवारी साडी नेसून लुगडी, नऊवारी साडी नेसून लुगडी, आली बाई फुगडी खेळत खेळत, आली बाई फुगडी खेळत खेळत, आली बाई फुगडी खेळत खेळत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. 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 ऋणझुन ऋणझुन पाहिजे पायात, ऋणझुन ऋणझुन पाहिजे पायात, उदव उदव शब्द आले ग मुखात, उदव उदव शब्द आले ग मुखात, उदव उदव शब्द आले ग मुखात. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. नवरात्र सणाला अंबा घटात बसत. मंदिरात भक्त करतो ग गजर, मंदिरात भक्त करतो ग गजरा. प्रेम से बोलो जय माताजी, जोर से बोलो जय माताजी, प्रेम से बोलो जय माताजी, जोर से बोलो जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी. ऐकून आनंद मनात, ऐकून आनंद मनात, ऐकून आनंद मनात. नवरात्र सणाला आंबा घटात बसत, नवरात्र सणाला आंबा घटात बसत, नवरात्र सणाला आंबा घटात बसत, नवरात्र सणाला आंबा घटात बसत. चांदूर बाजार गावात, चांदूर बाजार गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. नवरात्र सणाला आंबा घटात बसत, नवरात्र सणाला आंबा घटात बसत, नवरात्र सणाला आंबा घटात बसत. अंबा माता की जय, जय हो माताजी, जय हो.